किचनमध्ये जाऊया आणि नंतर दीपाताईशी गप्पा मारताना आणखीन स्टोरी जाणून घेऊया.
मी आता मस्त चहा करतो.
हां. ओके. व्हेंटिलेशनसाठी पण छान आहे ही विंडो. आणि ह्या ट्रॉलीज जसं म्हणाल तसं तुम्ही करून घेतल्यात ना मिलिंद सर? ट्रॉलीज?
ट्रॉलीज ह्या गुरु आणि मोनिकाने त्या छानपैकी करून दिलेल्या आहेत.
येस. पण दीपाताई आहेत कुठे?
दीपा, तोपर्यंत मी चहा करतो.
येस. हॅलो, स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you.
वा, आणि मला सगळ्यात आधी आता सर चहा बनवतातच आहेत, पण मला ना खास करून या डोरची स्टोरी जाणून घ्यायची आहे, कारण मला असं कळलं की तो खास इन्सिस्ट केलेला आहे की तो डोर मला हवा आहे.
हां. ॲक्चुअली कसं होतं, वन बेडरूम होतं आणि ती एक स्पेस अशी की कोणी आलं वगैरे तर आणि ते डिस्कनेक्ट करण्यासाठी आणि एसीसाठी मला तो डोअर हवा होता आणि तो इतका क्यूट केलाय त्यांनी, तर मला खूप आवडतो तो.
हा. ओके. ओके. एक्झॅक्टली. त्याचं डिझाईन खूप छान आहे, पण तेही असं सांगितलेलं होतं की असं त्यांनीच ठरवलं.
छान आहे. नाही, नाही, त्यांनीच सगळं त्यांच्यावर होतं.
ओके. आणि मी असं ऐकलंय भरपूर म्हणजे मिलिंद सरांकडनं अध्यात्मचे तुम्ही खूप जास्त करता.
आहे. <laughs>
सो ते पुस्तकं पाहिली, अर्थात बरीच पुस्तकं आहेत. उदीचं एक छोटंसं आम्ही तिथे पाहिलं, ते ठेवलेलं आहे.
हो, तेच आता नाही बाहेर.
सो मिलिंद सरांना सतत इन्सिस्ट करावं लागतं का त्यांच्यावर?
नाही, ॲक्चुअली आम्हाला दोघांना ते इतकं हे झालंय ना सवय, की चुकून अगदी मी असं घाईघाईत विसरले की ती म्हणाल, "ये लाव, लवकर लाव मला," असं निघताना असं ते म्हणजे रोजचं असं हे झालंय ते सवय झाली की म्हणजे मम्मी पण करायच्या आणि मलाही ती सवय आहे.
हां. अच्छा. ओके. अच्छा. ओके.
आणि देवाचं मला ती हॉबी असते ना एखाद्याला काहीतरी शिवणकाम विणकाम, तसं मी त्याला हॉबी म्हणजे आत्ता कोणी हे करत नाही एवढं जास्त, पण कधी कधी मी बहुतेक जास्त करते, माहिती नाही.
हां. हम्म. <laughs>
मध्ये मध्ये पूर्वी मला चिडवायचे की तू जरा देवळात जाऊन बस आणि सगळ्या तुझ्या पोत्या, असं होतं ते.
हां. बरं सर आहेत ना, खास स्पेशल टी बनवतात आमच्यासाठी.
येस.
सो ए वा, हे छान आहे, हे मस्त आहे.
हे छान आहे आणि ही बडीशोप आहे
हां.
हां.
आणि बडीशोप मी चहामध्ये टाकतो.
बापरे. पहा, तुम्ही इन्व्हेंट केलेला चहा आहे.
हा इन्व्हेंट केलेला चहा आहे. फक्त आज आहे ना याच्यात नॉर्मली गवती चहा असतो, तो गवती चहा आज संपला आहे, तो आणलेला नाही आहे.
हा. ओके. ओके. ओके.
ही एक इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
हे कुठे मिळत नाही, हे साऊथलाच वेलिंगरी हिल्समधनं आणलेलं आहे.
अच्छा. ओके, म्हणजे काय, म्हणजे कसलं मिक्सचर आहे ते?
हे ना चहासाठी काही मसाले जे चहाला टॉक्सिक बनवत नाही किंवा ते हेल्दी बनवतात किंवा तुमचं गट क्लीन करण्यासाठी किंवा चहा पिऊन लोकांना खरं तर तरतरी यायला पाहिजे, पण बरेचसे आपल्या पद्धतीचा जे चहा पितात ना, उकळून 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 चहा पितात, त्याच्याने ऍसिडिटी होते.
ओके. ओ. हां. सतत. हं.
तर हा चहा फक्त तुम्हाला फ्रेश करण्यासाठी किंवा तुम्हाला एक छानसं टेस्ट देण्यासाठी तो चहा आहे, तो ऍसिडिटी साठी नाही. तर त्यामुळे चहाची एक वेगळी मी पद्धत इन्व्हेंट केली आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चहा आपण करू शकतो.
ओके. वॉव! ओके. पण आता ह्याच्यात काय काय टाकलंय तुम्ही या चहामध्ये?
आपल्याकडे या वेलिंगरी हिल्सची एक ती पावडर आहे, ती ईशा फाउंडेशनकडनं आणलेली आहे ती.
ओके. अच्छा.
नंतर मी बडीशोप टाकतो.
हं.
बडीशोप हे खूप आपल्याला जेवण झाल्यानंतर आपण बडीशोप का खातो, तर त्याच्याने छान सलायवा तयार होते आणि ती क्लिन्सिंगसाठी खूप चांगली असते. म्हणजे नॉर्मली तुम्ही रात्री बडीशोप भिजून ठेवली आणि सकाळी त्याचं पाणी पिलं तरी it's very healthy.
हं.
थंड असतं.
टेस्ट आमच्या चहाची गवती चहा मुळे होते किंवा जिंजर आल्यामुळे येते.
राइट. हं.
शुक्रवारचा हिला वेलचीचा चहा करून द्यावा लागतो, तो शुक्रवारीच असतो फक्त तो.
ओके. का असं शुक्रवारीच का?
ते तिला विचार, ते मला काहीच नाही माहिती.
<laughs>
मला शुक्रवारचा वेलचीचा चहा हवा आहे तर मी करून
पण का?
काही काही
देतो.
का का दीपाताई का? तुम्हाला ऐकायचंय.
नाही, हे मला वाटतं ते त्यांनी मनाने असं काहीतरी सांगितलं.
मनाने सांगितलं मिलिंद सर.
का मी मनाने काहीच सांगत नाही, मला मनाने सांगायचं काही हे नाही.
मला असं वाटतंय की काहीतरी एक त्याला ट्विस्ट द्यायचा किंवा
हां.
हां,
ते.
<laughs>
बरं काय होईल माहिती आहे ना, तिने जरी नाही सांगितलं तरी याच्यावर रिसर्च करून लोकांना कळेल की
<laughs>
लोकांना कळेलच
ओके. पण असं त्याच्या मागे काहीतरी म्हणतात ना आपण <laughs> मी तेच म्हणणार होते आता, की ते असतं ना की वेलची
काहीतरी आहे, असल्याशिवाय कधी सांगणार आहे. शुक्रवारी.
मला ते बोलले.
थोडंसं. हां. ते वेलची किंवा हल्ली दालचिनी हे थोडेसे अध्यात्माशी रिलेटेडचे पण
हा
हां,
थोडेसे प्रकार आहेत ना.
ते तसंच.
शुक्रवार आणि थोडंसं वेल्थशी रिलेटेड असावं.
राईट राईट,
येस.
बरोबर बोलली.
तो हुशार आहे ती, तिला सगळं माहिती आहे.
<laughs>
वा,
वा, आज मिलिंद सरांच्या हातचा चहा आम्हाला प्यायला मिळतोय.
बरं मी ना दूध टाकत नाही याच्यामध्ये सुरुवातीला,
हां. ओके. बरं.
दूध वरनं टाकतो.
अच्छा.
साखर.
अरे हां, तुम्हाला साखर, माझ्या चहामध्ये साखर नसते
<laughs> ओके.
कारण मी साखर
इंग्लिश.
ओ अच्छा.
खात नाही आणि मी सगळ्यांना बिन साखरेचा चहा करून देतो.
अच्छा.
मग त्यांना हवी असेल तर गूळ किंवा साखर, तुम्हाला जे हवं असेल.
तर शुगर ॲड करा. अच्छा, गूळ. ओके.
आणि दुधाचं प्रमाण फार टाकायची गरज नाही. असं थोडक्यात मला हा झाला माझा चहा. आता जर तुम्हाला
वा.
इकडे.
गूळ हवा असेल, साखर हवी आहे.
हो, म्हणजे?
थोडीशी चालेल.
<laughs>
<laughs>
पण खरं
मी रोज ठरवते हां.
मी पक्की गोड खाणारी आहे त्याच्या.
मी आजपासून गोड नाही खाणार, मी नाही खाणार असं
तर ना
हां.
रोज ठरवते.
याला साखर टाक.
पण तुम्ही तुमच्या हिशोबाने आम्हाला तुम्ही जसे द्याल तसे आवडेल.
हां, आपल्या शरीराला साखर काही उपयोगाचीच नाही आहे.
हेल्थसाठी.
पण हे तुला हा आवडेल असं मला वाटतं.
Thank you.
आणि हा तुमचा आहे.
<laughs>
<laughs> ओके.
खरं दिसत नसला तरी पडद्याच्या मागे ही जी माणसं असतात ना, त्याच्यामुळे आम्ही दिसत असतो.
<laughs> येस.
<laughs>
तुझ्यासाठी पण आहे. हां,
मी तुम्हाला देते.
तू देते का? मी देतो ना.
पण अदरवाईज मिलिंद सर असतात किचनमध्ये, म्हणजे
ॲक्चुअली तेच देतात. हो.
नाही,
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. हां.
वेळ मिळेल तेव्हा ते ना असं मॅजिक क्रिएट करतात काहीतरी. त्यांच्या म्हणतात ना ते काय बोलतात मराठीत? हाताला ते काहीतरी चव किंवा चव असते ना एखाद्याची, तशी त्यांची.
हां, हाताची चव. हां, हां.
म्हणजे म्हणतो मिलिंद काहीच नाही आता मला काहीच सुचत नाही, मी काय करू? थांब एक मिनिटं थांब बोलतात. मग फ्रीज उघडतात, काय काय असं बघणार आणि काहीतरी असं हाताने, मी असं स्पून घे, ते हाताने असं असं काहीतरी टाकतात आणि एवढं टेस्टी होतं ना ते, म्हणजे काय करतात पण खूप छान.
ओके. हं. हां. वाह!
आणि मी करायला खूप असं प्रयत्न करते की मला येतंय आणि मी करते, मग सॉरी हेच कमी झालं तेच कमी झालं, असं मजा येते.
<chuckles> <laughs> ओके. पण सरांचं डाएटचं जेवण हे तुम्ही खास स्पेशल बनवता, म्हणजे कारण आम्हाला जेवढं माहिती आहे सर 7च्या नंतर काही खात नाहीत.
करेक्ट.
सो म्हणजे ते डाएटचं सगळं म्हणजे 2-2 डबे तुम्ही देतातच.
डाएट नाही करत, पण नॉर्मल, हा नॉर्मल डाळ भात भाजी चपाती भाकरी कधीतरी असं आणि सॅलड बस.
अच्छा. हेल्दी फूड. Okay. ओके.
त्याच्यात असं डाएट असं की मी काहीतरी वेगळं काहीतरी केलं असं नाही, जे आपण रोज फक्त मसाले नाही.
अच्छा.
मसाला आमच्याकडे क्वचित असते, वाटण वगैरे जे असतं ना तसं नाही.
ओके.
फक्त तेल, राई, जिरा, हिंग, हळद, मोहरी आणि थोडंसं हिरवी मिरची किंवा तिखट, झालं.
अच्छा. Okay.
That's it.